आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर उदयजी मोहिते साहेब, डॉक्टर किसनराव भोसले साहेब, आत्ताच ज्यांचे विचार आपण ऐकले ते मधुकरराव गायकवाड साहेब, माजी कुलगुरू आहेत आणि संपूर्ण कार्यक्रम जे आयोजित करत आहेत ते ओम प्रकाश जाधव साहेब. खरं तर या संचालक मंडळाचे आपण सर्वांनी क्वालिफिकेशन बघितलं तर हे सगळे उच्च विद्या विभूषित लोक आहेत आणि या लोकांनी जो उपक्रम लातूरमध्ये चालू केलेला आहे तो एकदम स्तुत्य उपक्रम आहे. त्याबद्दल मी त्यांचे सर्वात प्रथम अभिनंदन व्यक्त करतो. आणि आपण त्यांनी ज्या उपक्रम चालू केलेला आहे त्या उपक्रमाला आपण सर्वजण साथ देत आहात, त्यासाठी आपण पण अभिनंदनास पात्र आहात. आत्ताच गायकवाड साहेब म्हटले की जास्त वेळ आता तुम्ही पारितोषिक घेण्यासाठी आलेला आहात, जास्त वेळ तुम्हाला वेटिंग करणं बरोबर नाही, परंतु तरी पण मी थोडक्यात सांगेन. कुलगुरू साहेब आहेत, त्यांचं वाकचातुर्य किंवा बोलण्यात कौशल्य असते. आम्हा पोलिसांचं तसं नाही. आम्ही आपल्यासमोर बोलायचं म्हटलं तर थोडंसं टेन्शन येतं, परंतु हजारोंचा मॉब असेल, जमाव असेल तर त्याला मात्र शांत करण्याचं कौशल्य आमच्याकडे असते. बोलून आताच उशीर झाला मला, खरं तर एक अशीच केस होती, ते अटेंड करून आलो. आता ते केसचं पुढचं जीवदान देण्याचं कार्य डॉक्टर साहेबांची टीम करत आहे हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे थोडासा उशीर झाला. ठीक आहे. तुम्हाला थोडक्यात सांगतो की स्पर्धा परीक्षा किंवा असं आपण वेगळं काय करत असतो ते खूप वेगळं काय नसतं. आपल्या मनात एक निर्माण व्हावी लागते एखादी इच्छा. मी स्वतःचं थोडंसं उदाहरण देतो की मी 11वी कॉलेजला साताऱ्याला होतो, Yashwantrao Chavan institute of science. तर त्यावेळेस आमचं हॉस्टेल होतं त्या सैनिक स्कूलच्या बाजूला. तर ते रोज पहाटेचा असा ते बिगुल ऐकू यायचा आणि मग बिगुल कशाचा ऐकू येतो, सैनिक स्कूलमध्ये काय ॲक्टिव्हिटीज चालतात काय नाही, मग हळूहळू माहिती व्हायला लागलं. त्यावेळेसचा काळ असा होता की आपल्या स्टेजवरचे पण सगळे सांगतील की पेपर घरी विकत घेण्याची हे नसायची, सार्वजनिक लायब्ररी किंवा कॉलेजमध्येच पेपर. आता बऱ्यापैकी सुखसुविधा आहेत. तर त्यानंतर मग माहिती झालं की सैनिक स्कूलला अशीच परीक्षा असते, अशा परीक्षा असतात. मग थोडंसं वाचन चालू झालं.
वाचन चालू झालं तर नियमित पेपर वाचन चालू झालं. त्याच वेळेस कॉलेजमध्ये आत्ता जे जाधव साहेबांनी किंवा या संचालक मंडळांनी जे उपक्रम 10-12 वर्षापूर्वीपासून चालू केलेला आहे, तर त्यावेळेस कॉलेज लेवलवर अशीच एक सामान्य ज्ञानाची स्पर्धा घेतली. त्याला असं त्या काळात स्पर्धा परीक्षा वगैरे असले काही भानगड नव्हती, साधारणतः 88चा काळ त्यावेळेस. तर त्या स्पर्धा परीक्षेला, त्या सामान्य ज्ञानाच्या परीक्षेला असंच सहज बसलो आणि पेपर वाचण्याची सवय असल्यामुळे आणि बाकीची मुलं काही कोण पेपर वगैरे वाचायची नाही, कॉलेज लाईफ असायचं, 10वी नंतर कॉलेजला गेलेलो आणि ते कसं काय मला पण माहीत नाही की पहिला नंबर आला. आणि त्यानंतर मात्र एक मनात इच्छाशक्ती निर्माण झाली की अरे आपण थोडंसं काहीतरी केलं तर काहीतरी होऊ शकतो. आणि तीच सवय मग पेपर वाचनाची असो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याची असो, तर त्या परीक्षा वेड लागलं त्याचं. आणि शेवटी मग 1995 साली PSI म्हणून सिलेक्शन झालं दुसऱ्याच प्रयत्नात. त्यानंतरचा हा प्रवास. तर हे जे संचालक मंडळांनी एक उपक्रम लागू केलेला आहे, तर त्या उपक्रमातून आपल्या मुलांना किंवा पालक, आपण मी आत्ता 2-3 कार्यक्रमाला या सभागृहात उपस्थित झालो होतो, परंतु त्यापेक्षा आजची संख्या खूप आहे. तर आपल्या सर्वांना ती एक आवड आहे आणि आपण ज्या उपक्रमात भाग घेतलेला आहे तर त्या उपक्रमाला निश्चितच आत्ता जे आपण मुलांच्यावर संस्कार करत घडवत आहात आणि लातूर शहर असं आहे की संस्कारितांचं शहर आहे. मला वाटते असे उपक्रम जर चालू राहिले तर ते विद्येच्या माहेर घराला पण मागे टाकणार ठराविक दिवसानंतर. मी आलेल्या लातूरमध्ये आता 1-2 महिन्यापूर्वीच आलो. आमच्या लोकांना पहिलं विचारलं की सुट्टीच्या दिवशी आता काय करायचं, तर लातूरमध्ये काय विशेष म्हटलं, जरासं भेट देऊ. तर म्हटलं साहेब लातूर पॅटर्न हाच एक विशेष आहे आणि तो लातूर पॅटर्न सगळ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. आणि मला वाटतंय आता हळूहळू तो लातूर पॅटर्न मागे जाऊन हा एक वेगळा पॅटर्न चालू होण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ती निश्चितच सर भविष्यात एक वेगळा उपक्रम म्हणून राज्यात नाव होऊ शकतं. मी 2005च्या साली फलटण पोलीस स्टेशनला होतो, सातारा जिल्ह्यातच होतो. त्यावेळेस माझ्याकडे एक कॉन्स्टेबल होता. कॉन्स्टेबलची मुलगी होती त्यावेळेस मला वाटतं 6वी 7वीत असेल. तर ती खो खो चांगली असायची, राज्य पातळीवर खेळायची खो खो. मग ते आमचा संबंध यायचा सारखी ती त्या पोलीस चौकीला पण यायची. आणि गाव एकदम सातारा जिल्ह्यातलं खेडबोरी म्हणून गाव आहे, एकदम दुष्काळी आणि छोटंसं एक 500-600 लोकांचं.
तर ती मुलगी आत्ता एक 2 वर्षापूर्वी तुम्ही बघा युट्यूबला पण त्याच्या हे मिळेल तुम्हाला, स्नेहल धायगुडे, जी राज्यात पहिली आली, IAS झाली डायरेक्ट, म्हणजे ॲग्रिकल्चरला गेली त्यानंतर आणि वयाच्या 22व्या वर्षी आणि पहिल्याच प्रयत्नात IAS झाली. आणि तिचा वडील आत्ता पण ते सातारा जिल्ह्यात जमादार म्हणून आहे आणि ते लहानपणी आम्ही बघितलेली. तर तिचं पण मी एकदा कौतुक करायला गेलो त्यावेळेस तिच्याशी सहज बोललो, तर म्हटली साहेब मी IAS होईपर्यंत मला ते व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा वगैरे ते काही माहीत नव्हतं, ते कधीही मी बघितलं नाही. डायरेक्ट ते IAS झाल्यानंतर आता वेगवेगळे ग्रुप जॉईन करावे लागतात का कामाच्या याने किंवा काही माहिती मिळण्यासाठी, तर त्यानंतर मी हे केलं. तर आपल्या सर्व मुलांना किंवा पालकांना पण माझी एक हे आहे, स्नेहल धायगुडे म्हणून तुम्ही सर्च केलं युट्यूबवर की तिथं ते विचार ऐकायला मिळते. तर आजच्या जमान्यात जे तरुण पिढी वाहत चाललेली आहे एकदम सोशल मीडियामध्ये, तर ते एक मुलांना तुम्ही सांगितलं व्यवस्थित आणि मुलांनी पण ते मनावर घेतलं तर तो आपल्या जीवनातला जो बहुमूल्य वेळ वाया जातो तर ते एक हे होईल, तो वेळ वाचेल आणि तुम्हाला सत्कारणी तो वेळ लावता येईल. आमच्या आता साहेब असं चाकूरला तुम्ही ऐकलं असेल, रेड्डी साहेब आहेत, असंच कॉलेज विद्यार्थीच असं त्यांचं तुम्ही कधी पण चाकूरला गेला तर तुम्ही बघितलं तर असंच काय वाटेल, अरे हे कॉलेजचाच मुलगा आहे अजून, डायरेक्ट IPS आहेत, परंतु ते गेले 2 वर्ष झालं IPS आहेत, परंतु अजून पण अभ्यास करतात IASचा. IASचा रुबाब शेवटी वेगळा असतो, कलेक्टर किंवा काय, IPS पण आहे चांगलं, परंतु IAS. तर कालच त्यांची भेट झाली, म्हटलं साहेब काय चाललंय, परीक्षा देतात मला माहीत होतं. तर म्हटले साहेब झालं मी IASची मेन एक्झाम क्वालिफाय झालं, आता इंटरव्ह्यू आहे. तर खरं तर जाधव साहेबांना त्या दिवशी सांगायचं विसरलो की त्यांना आज गेस्ट म्हणून बोलवलं असतं तर अजून खूप चांगलं झालं असतं. असू देत, पुढच्या कार्यक्रमाला साहेबांना बोलवा. तर हे असं एक हे आहे. तुम्ही ज्यावेळेस IASचा अभ्यास करा, सध्या कसं आहे तुम्हाला सांगतो की कोणतीही आयुष्यातली आपल्या कोणतीही परीक्षा असू दे, कॉम्पिटिशन आहे तिथे आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामच आहे. अगदी आमचे पोलीस खात्यातले पोलीस पाटील जरी भरती करायचे असतील तरी त्यांना स्पर्धा परीक्षा द्यावी लागते. मग इथपासून ती स्पर्धा परीक्षा चालू होते. मग ते तलाठी असतील किंवा तहसीलदार असतील, फौजदार असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, कलेक्टर असतील, हे IPS असतील, सगळ्यांना स्पर्धा परीक्षा द्यावीच लागते. नंतर डॉक्टर साहेब आहेत, त्यांच्या क्षेत्रातली नीटची एक्झाम आहे, इंजिनियर व्हायचं असेल तर तुमचे JEE आहे, आपल्या स्टेट लेवलची CET आहे. शिक्षक जरी व्हायचं असेल सर तरी TET द्यावी लागते. म्हणजे कोणतीही फील्ड असं नाही की तुम्हाला स्पर्धा परीक्षा दिल्याशिवाय तुम्ही त्यात हे मिळवू शकता, पोस्ट मिळवू शकता. तर तुम्ही आत्तापासूनच खरं तर प्रयत्न करतात लहान मुलं दुसरी तिसरी पासूनची, तर नक्कीच त्यांच्यावर एक चांगले संस्कार होणार आहेत आणि ते आयुष्यात पुढे चालून एक चांगले काहीतरी बनतील. कोण IAS बनेल, कोण IPS बनेल, कोण अजून डेप्युटी कलेक्टर, कोण DYSP होतील, कोण अजून चांगल्या प्रकारचे डॉक्टर होतील, इंजिनियर होतील आणि आपापल्या क्षेत्रात नाव कमवतील. सर म्हटलेच की त्यासाठी मेहनत महत्त्वाची असते. तर मी तर म्हणेन, मी अभ्यास करत असताना कुठलं स्वामी विवेकानंदांचं का कोणाचं तरी एक वाक्य होतं, ते माझ्या नोट्सच्या वहीवर पहिल्यांदा लिहून ठेवलं होतं की कठोर परिश्रमाशिवाय या जगात चांगली कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. आणि ते आपल्याला ते संस्कार मुलांच्यावर टाकावे लागतील. शेवटी त्यांची आवड आणि निवड ही पण आपल्याला जोपासावी लागेल. केवळ आपली इच्छाशक्ती आहे म्हणून त्यांना कुठेतरी आपण हे करण्यात पण महत्व मजा नाही. त्यांना जे कोणतं आवडीचं क्षेत्र असेल तर ते तुम्हाला त्यांची आवड निवड बघून त्यात तुम्हाला प्रोत्साहन द्यावं लागेल. परंतु आता आपण ज्या याच्या माध्यमातून इथे आलेला आहे त्या अर्थी तुम्हाला खास करून ह्या सेवा क्षेत्राची म्हणजे सरकारी नोकरी ही आहे, जॉब आहे, जे IAS असेल, IPS असेल, या सगळ्यांची तुम्हाला सगळ्यांना आवड आहे. आणि नक्कीच सर आपला उपक्रम या सगळ्यांची जी एक तहान असती किंवा लहानपणापासून जे संस्कार द्यावे लागतात, अगदी आपण हे करतो की साहेबांनी सांगितलं आता प्रत्येक धर्मात आहेत, परंतु हिंदू धर्मात की लहान बाळ जन्मल्यापासून आपण संस्कार देत असतो त्याला वेगवेगळे. आता ते विसरून गेलो आपण सगळे कसले संस्कार देतो काय, फक्त एक हाऊस मौजेचा कार्यक्रम म्हणून ते चालतं. तसं आता हे IASचे संस्कार आहेत ते आपल्याला लहानपणापासून ते बाळकडू दिलं जात आहे. तर आपण सर्वांनी त्याच्यासाठी प्रयत्नशील राहून सर लातूरचं नाव नक्कीच महाराष्ट्रात किंवा भारतात चांगलं होईल याबद्दल मी आपल्या उपक्रमास हे करतो, सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपण या उपक्रमाच्या माध्यमातून जे पारितोषिक मिळवलेलं आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचेही पालक आणि विद्यार्थी दोघांचेही अभिनंदन करतो आणि माझे दोन वाक्य संपवतो. जय हिंद.